अजेंडा आहे आपला?
अजेंडा माझा महत्वाचा म्हणजे काय आहे, ही शेतकरी जेवढा आहे त्या शेतकऱ्याचं दुखणं कुणाला समजायला मार्ग नाही. बाकीची मलमपट्टी चालू आहे, परंतु ही कुठलं बी सरकार, कुठले बी पुढारी आले त्यांना शेतकऱ्याचं दुखणं समजत नाही. त्याच्यामुळं मी अपक्ष म्हणून उभारलोय. आणि आता माझा उद्देश ही बाजार किंवा असं रॅली काढायचा, उगं पैसे देऊन गोळा करायचं नाही, रिकामी गर्दी जमा करायचं, त्याच्यापेक्षा जिथे गर्दी आहे तिथे मी जाऊन आता सांगायला चालू केलं. आणि माझं एक विजन आहे, मला जर निवडून दिले शेतकऱ्यांनी तर एक वर्षात त्याचा उत्पादन खर्च निम्मा, त्याचं उत्पन्न दुप्पट आणि निघालेल्या मालाला भाव दुप्पट लावून देणार मी. एका वर्षात मार्केट सगळ्या शेतकऱ्याच्या समोर सांगतो, इथे खंडोबाच्या मंदिराच्या ठिकाणी सांगतो मी, तुमचे पुढच्या वर्षी कुठलं बी पीक आलं की आता सोयाबीन चार हजारानं आहे, माझ्याकडे आणून टाकायचं आणि आठ हजारानं पट्टी न्यायचं. मी काय करणार आहे सांगतो, आठ हजार कसं देऊ शकतो ते बी सांगतो. मी काय करणार आहे, अरे कंपनी काढला शेतकऱ्याच्या मालाला मी उस्मानाबादी शेळीन बकरं सध्या मटण मटणाच्या चवीने प्रसिद्ध आहे, तर ती मी ॲडव्हर्टाईज देऊन उस्मानाबादी शेळीन बकरं आमच्या शेतकऱ्याच्या शेतातला चारा खाते, चारा खाल्ल्यावर मटणाला चव येते आहे, तर चाऱ्यात आमच्या एवढी ताकद आहे की ते मटणाला चव आणतंय. तर चाऱ्यात ताकद आहे तर आमच्या शेतकऱ्याच्या शेताच्या मालात सुद्धा ताकद आहे. म्हणजे ॲडव्हर्टाईज देऊन मी मार्केटिंग चालू करणार आहोत. आणि आता उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आणि तुळजापूरच्या ते आता मलमपट्टी करून ही काय बाहेर निघणार नाही, त्याच्यामुळे उत्पादन दुप्पट आणि इकडं मालाला भाव दुप्पट ही आणि ती बी एका वर्षात करणार आहोत. त्याच्यामुळे मला सगळ्या शेतकऱ्याला आणि मतदार बंधू भगिनीला विनंती आहे, मतदान तुम्ही आजपर्यंत केलं, आता बी चौकशी बघा, दुसऱ्याला निवडून दिल्यावर तुमचं काय भविष्य घडतंय का? आणि मला निवडून एकदा काय करा, वीस तारखेला मतदान केलं, एकवीस तारखेला तुम्हाला कोण पाणी पाजवीत नाही, एकवीस तारखेला कोण विचारित नाही, तर वीस तारखेपर्यंत आहे तुम्हाला. तर माझी विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला द्राक्षाच्या घडावर बटन दाबून मला भरघोस मतानं निवडून द्यावं. ही संधी आहे बरं सगळ्या शेतकऱ्याला आणि सगळ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी, सगळ्यासाठी संधी आहे मोठी. ही संधी उपलब्ध करण्यासाठी मी उभा आहे. हा.